नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी आज बोलणार आहे निवडणूक उमेदवाराची परीक्षा मात्र कोणाची. मित्र हो, काल वेगवेगळ्या वाहिन्यांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. तो अंदाज काही जणाला हुरळून जाणारा तर काही जणाला धसकी भरणारा आहे. त्या धसकी भरण्यामुळं ते काम चांगलं करतील मग, आणि काही जण हुरळून गेले तर बस हम जीत गए म्हणून बसतील. मित्र हो, या निवडणुकीमध्ये तसं निवडणूक ही उमेदवाराची असते. लातूरमधून डॉक्टर काळगे विरुद्ध सुधाकरराव शृंगारे, नांदेडमध्ये वसंत पवार विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर, तसंच बीडमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे, धाराशिवमध्ये निंबाळकर विरुद्ध सौ अर्चना राणा पाटील, अशा ह्या निवडणुका उमेदवार आहेत. पण खरंच 100% ही निवडणूक उमेदवाराची आहे का, उमेदवाराची परीक्षा आहे का? तसं नाही, तर ही निवडणूक आहे खरं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर राहुल गांधी यांच्या विरोधात. मग पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी विरुद्ध ममता बॅनर्जी विरुद्ध वेगळे यादव, असे वेगवेगळे पुन्हा आपले उद्धव ठाकरे असे आहे, शरद पवार यांची आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर काही ठिकाणी काही लोकांनी गॅरंटी घेतली. जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही विकासाची गॅरंटी घेतली आहे, त्याच प्रकारे नांदेडमध्ये प्रतापराव जरी हे उमेदवार असले तरी ही निवडणूक या ठिकाणी खासदार माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण व नुकतेच ज्यांना खासदार केलंय डॉक्टर यांची आहे. काही जण म्हणतात सामूहिक ही लढाई आहे, पण काही जण म्हणतात वसंत पवार यांची, vasant chavan विरुद्ध प्रतापरावांची निवडणूक आहे. लातूरमध्ये जर पाहिलं डॉक्टर काळगे विरुद्ध आपण जर पाहिलं तर सुधाकरराव शृंगारे अशी लढत आहे. मग काही जण म्हणाल की काळगे काय काल आले आणि उभा राहिले आणि शृंगारे यांनी 5 वर्ष काम केलं आहे, त्यांना मागं मोदी आहेत. पण या ठिकाणी निवडणुकीचे मुख्य संयोजक आज आपण जर पाहिलं माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर हे संयोजक आहेत, सहसंयोजक रमेश कराड आहेत, मग मंत्री संजय बनसोडे या ठिकाणी आहेत. पण त्याचबरोबर उस्मानाबादमध्ये निंबाळकर विरुद्ध पाटील अशीच लढाई आहे का? तर त्या ठिकाणी जे असलेले 5-6 एक आमदार फक्त कैलास पाटील हे ओमराजेंच्या बाजूनं आहेत. या उलट आपण जर पाहिलं तर इकडं चौगुले आहेत, तिकडं स्वतः राणादादा आहेत, नंतर सावंत आहेत, त्याचबरोबर तिकडं बार्शीचे आमदार आहेत. हे सगळे पाहिलं तर यांच्या बाजूनं आहेत. कुणाच्या? की आपल्या अर्चना पाटलांच्या बाजूनं. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं की लातूरमध्ये निवडणूक काही जण म्हणतात इथं उमेदवार नाममात्र आहेत. परवा नांदेडला आपले गृहमंत्री शहा यांची सभा झाली, आता यांची सभा आहे आपल्या पंतप्रधान मोदी यांची. काही जण म्हणतात यांना भीती वाटते म्हणून आणतात, काही जण म्हणतात की ही निवडणूक अशोकरावांना खासदार केलेला आहे काय, त्यामुळं त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. पण मोठ्या प्रमाणात जर पाहिलं तर आपले बीडमध्ये धनंजय मुंडे हे ताईसाठी पूर्ण शक्ती हे लावत आहेत. बाकीकडं आजकाल कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत जोपर्यंत रिचार्ज मारलं जात नाही तोपर्यंत ही निवडणूक रंग येत नाही, उचलली जात नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर आमच्या लातूरमध्ये तर उमेदवार बदलला जाणार, बदलला जाणार. आणि एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे की कुठलाही आमदार हा नाटकं करू शकणार नाही. जबाबदारी जरी असली, संयोजक जरी असली, गल भरायचे धंदे किंवा खुलवर करायचे. आणि राहुल गांधीच्या भाषेत जर बोलायचं, राजीव गांधीच्या भाषेत 100 पैशापैकी फक्त 10च पैसे जायचे, 80 पैसे मध्येच सगळेच उमेदवार सुधाकरराव शृंगारे सारखे कमी बोलणारे किंवा नेत्यांच्या म्हणण्यापेक्षा आमदाराच्या दबावाखाली राहणारे नसतात. मला अत्यंत विनम्रतापूर्वक सांगावंसं वाटतं की हे युती जी आहे ही एका अर्थानं जेवढी चांगली आहे तेवढीच वाईट आहे. कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष उदगीर येथे आले होते, त्यांच्या सभा हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळं राष्ट्रवादीचे लोक म्हणले आम्ही कशाला जायचं, मग भाजपच्या गटबाजी फार आहे, त्या गटबाजीमुळं त्या ठिकाणी त्यांचा परिणाम झाला. पण एक प्रामाणिकपणे कबूल करावं लागेल की संजय बनसोडे हे साम दाम दंडभेद आणि निवडणुकीत ही स्वतःची निवडणूक समजून लढताना दिसत आहेत. त्यांनी जी परवा मिटिंग म्हणजे मेळावा घेतला तो मेळावा एवढा अफलातून मेळावा होता की त्याचं कौतुक म्हणण्यापेक्षा तो नंबर 1चा होता. नंतर अहमदपूरचा मेळावा आपण पाहिलं, बाबासाहेब पाटील आमदार आहेत, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, त्यांनी केलेला आहे आणि जो जीता वही सिकंदर असतो. म्हणून बाबासाहेब पाटलाची किती इन्व्हॉल्वमेंट घेणे जाणार, खंदाळे असतील, देशमुख असतील किंवा हाके असतील, हे खरोखरच फील्डवर किती काय गल न मारता काम करणार का, का आलेल्यामध्येच गल मारायचा उद्योग होणार? आणि अशा एका परिस्थितीमध्ये आणि बाबासाहेब पाटलाला कितपत फ्री हँड दिलं जाणार, कारण उद्या बाबासाहेब लोकप्रिय होता कामा नये. म्हणून इथंच जर काही जणांनी हानाकुट्ट्यान लावा उठ्ठी असं जर केलं तर मग मात्र अवघड होऊ शकतंय. त्याच प्रकारे लातूर शहर आणि लातूर ग्रामीण, लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुख विरुद्ध रमेश कराड. रमेश कराड सातत्यानं टक्केवारी न घेता काम वाटप करणारे, लोकात मिसळणारे आणि प्रकृतीची पर्वा न करता उन्हातानात अहोरात्र परिश्रम करणारे आहेत. या उलट धीरज देशमुख बच्चा आहे, पहिली टाइम आहे, वडिलाची पुण्याई आहे, आईही मदतीला धावून आलेले आहेत. मग अशा एका परिस्थितीमध्ये ही निवडणूक जर पाहिलं, रेणापूर ग्रामीणमध्ये रमेश कराड विरुद्ध धीरज देशमुख आहे. लातूर शहरामध्ये काल परवापर्यंत काहीच यंत्रणा नव्हती, आता हळूहळू घेत चाललेला आहे. तसं संजय बनसोडेला मानणारे 10-15 नगरसेवक आहेत, त्यांनाही ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर संभाजीराव पाटलाला लोक महानगरपालिकेला अनुभव आलेला आहे, माहिती आहे, ते घुसतात. पण दुर्दैवानं लातूर शहरामध्ये भाजपचं जर पाहिलं तर जुने नवे, मग त्याला घ्यायचं नाही, ह्याला घ्यायचं नाही, मग आम्ही काय हमालीच करायची का, अशी ही एक मानसिकता काही लोकांमध्ये दिसून येत आहे. मग या ठिकाणी अभिमन्यु पवार यांनाही मानणारे काही लोक आहेत, पण त्यांनी सरळ सांगितलं की मी लातूरकडं लक्ष देणार नाही. उद्या महानगरपालिकेला अभिमन्यु पवार मतं मागायला येणार का नाही? निश्चित तुम्हाला महानगरपालिकेला प्रचाराला फिरला होतात, तुम्ही असो, संभाजीराव पाटील असो, किंबहुना रमेश कराड असो, त्यांनाही एक दोन ज्या पद्धतीनं एक दोन प्रभागाची जिम्मेदारी देऊन त्याही ठिकाणी त्यांच्याकडनंही काम करून घेणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी जे इच्छुक आहेत त्याही लोकांचा आणि अर्चना पाटील आल्यामुळं काय फरक पडणार किंवा नाही पडणार, तर अर्चना पाटलांनी सुद्धा फक्त जाणे आणि भाषणं देणे असं नाही, तर मतदार याद्या घेणे, बूथ पाहणे, बूथचा अभ्यास करणे आणि आपला प्रभाव कुठं पडू शकतो. सुधाकरराव शृंगारे, कारण आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी अर्चना पाटील या चाकूरकर आल्यामुळं निश्चित मताची वाढ होणार आहे. मग अर्चना पाटलामुळं होणार आहे का देऊ काळेमुळं होणार आहे का शैलेश लाहोटीमुळं होणार आहे का कवेकरमुळं होणार आहे की कुणामुळं होणार आहे, यापेक्षा टीम उमेदवार जरी शृंगारे असतील तरी परंतु 99% निवडणुकीमध्ये हा म्हणजे खर्चा हा पक्ष किंवा उमेदवार करत असतो. म्हणून लातूरची लढाई ही मोठ्या थोडक्यात बोलायचं झालं तर संभाजीराव अमित देशमुख विरुद्ध संभाजीराव विरुद्ध रमेश कराड विरुद्ध नामदार संजय बनसोडे. पण मला काय करायचं आहे, जिथं जिथं ज्याचं ज्याचं चालतंय त्यांनी त्यांनी तिथं तिथं फोन करणं गरजेचं आहे. तुळजा धाराशिव अर्थात उस्मानाबादमध्ये चौगुले यांनी जर मनावर घेतलं, त्याचबरोबर माजी खासदार आपले गायकवाड सर यांनीही मनावर घेतलं, दाजी अर्थात यांनीही मनावर घेतलं, भाजपचे जिल्हाध्यक्ष यांनीही मनावर घेतलं, तर उमरगा हा लीड देऊ शकतो. कारण उमेदवार हा नवरदेवासारखी अवस्था असते, व्यवस्थापन हे सगळ्याला करायचं असतं. त्याचबरोबर राणादादा एक मराठवाड्यातल्या बोटावर मोजण्या इतका अभ्यासू, सिन्सिअर आणि मूलभूत अभ्यास करून बोलणारे, कपट, खुन्नस, राग, ओटात एक पोटात एक बोलून दाखवायचं नाही, करणीला चुकायचं नाही. आणि मी म्हणतो की दर 5 वर्षांना निवडणुका आहेत, म्हणून किमान एक महिना तरी हे लोकप्रतिनिधी थोडं डोकं ठिकाणावर ठेवून वागतात. खरं म्हणजे काही लोक म्हणतात की सुधाकरराव शृंगारे यांनी काय केलं. आम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्यांना उघडा डोळे बघा नीट, ज्यांनी या सभागृहामध्ये 25 क्रमांकाचा भारतातला खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. रेल्वेचा प्रश्न असेल, राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न असेल आणि दिव्यांगांना जवळजवळ 60-70 ट्रक मटेरियल त्यांनी देणे वाटपाचं काम केलेलं आहे. पाण्या प्रश्न असेल, आंबेडकर, अहो आंबेडकर जयंती फक्त SCच्यानी करायची, शिवजयंती फक्त मराठा समाजाने करायची, बसवेश्वर जयंती फक्त लिंगायत समाजाने करायची. पण एकमेव खासदार आहे मराठवाड्यातला की सुधाकरराव शृंगारे यांनी सर्व जयंत्या, सर्व राष्ट्रपुरुषाचं काम केलेलं आहे. राम मंदिराचं ग्रीनिज बुकमध्ये नोंदवावं अशा प्रकारचं काम केलेलं आहे. आणि अहमदपूर असेल, उदगीरला दूध डेअरीसाठी प्रयत्न केले असेल, या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटलला केंद्रीय आरोग्य मंत्र्याला आणण्याचं काम केलेलं आहे. पण शेवटी वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा विचार करत असताना कधी कधी माणसं हे भोळी असतात. भोळी म्हणजे कमी बोलतात, लोकाला टाकून बोलायला जमत नाही. यामुळं कधीही कुणालाही खासदार सुधाकरराव शृंगारे यांनी कुणालाही टाकून बोललेलं नाही. म्हणून जे संयोजक आहेत, जे सहसंयोजक आहेत, जे पक्षाचे पदाधिकारी आहेत, फक्त ते ठेकेदार नाहीत, कॉन्ट्रॅक्टर नाहीत, त्यांनी सर्वांना सम्मिलित करून घेणं गरजेचं आहे. याच पद्धतीनं मग या ठिकाणी शिवसेना असेल, मनसे असेल, मग ज्या ज्या सभा जिथं जिथं होणं गरजेचं आहे आणि सामूहिक लीडरशिप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे सगळे नाटकं सहन करू शकतात. पण आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीसना उपमुख्यमंत्री असणं किंवा काही लोकांना मंत्रिमंडळातनं घेणं, अकलमंद को इशारा काफी रहता है. आज आपण जर पाहिलं की विनोद तावडे हे आज ॲक्टिव्ह होताना दिसत आहेत. या सगळे उदाहरणं हे जंबल वाटत आहे. पण अमित देशमुख खरोखर किती दिवस डॉक्टर काळगेना शुद्ध जर विचार असेल आणि काळगेसाठी तन मन धनाने ते जर केलं, फक्त विधानसभेची पेरणी म्हणून किंवा आपल्यामध्ये मामुलीमधला ली आपल्यावर नाराज होऊ नये, मू आपल्याशिवाय जात नाही आणि मग आजचं काही खरं नाही, आणि अशा एका परिस्थितीमध्ये ही निवडणूक उमेदवारांच्या पेक्षा मतदारांची सुद्धा आहे. मतदारांनी अधिकात अधिक मतदान करणं गरजेचं आहे. जे लाभार्थी आहेत, ज्यांनी लाखोचा लाभ घेतलेला आहे, ज्यांनी करोडाचा लाभ, पक्षाचा लाभ घेतलेला आहे, ज्यांनी मंत्र्याकडून आमदाराकडून गुत्ते घेतलेत, कामं घेतलेत, एजन्स्या घेतल्यात, त्यांनी त्यांच्यासुद्धा माईबापाच्या इमानदारीनं काम करणं गरजेचं आहे. कारण मेहनत करे मुर्गे साहब अंडे खाय फकीर साहब म्हणल्यासारखा काही योजना आली की गट्ट म्हणून नदीकाठी जसा बगळा असतो मासे गिळायचं काम करतो. खबरदार, आम्ही सांगू इच्छितो कुठल्याही माणसानं आपल्या माईबापाच्या, तो मग डॉक्टर काळगेना उभा करणारे कोणी असतील किंवा आपल्या खासदार शृंगारे यांचे समर्थक असतील, सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे आणि काही नैतिकता पाळली गेली पाहिजे. आणि या ठिकाणी दुसरे काँग्रेसमध्ये इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हटल्याप्रमाणे आणखीन दिलीपराव तेवढे ॲक्टिव्ह नाहीत. दिलीपराव ॲक्टिव्ह झाल्यावर काही करू शकतात. आता काही मतदान हे मिळणारच नाही, पण ज्या पद्धतीनं आज तरी पहिल्या टप्प्यात हे अमित देशमुख कधीही 2-2 तास उभा राहिलेलं मी पाहिलं नाही, पण पत्रकाराची गुढीपाडव्या दिवशी जी प्रेस झाली, बिना छत्रीचं लोकात थांबायचं, पावसात जेवण भिजलं तर खाली नेऊन जीव घालायचं, वाकून नमस्कार करायचं, करकरा करकरा रे करकरा, अमित देशमुख वागतो करकरा, हा सुद्धा या निवडणुकीतला एक चमत्कार आहे आणि दाखवून द्यायचंय you prove. कारण नाटकं केलं 3 महिन्यानं तुमची निवडणूक आहे आणि तुम्हाला ही लिटमस टेस्ट आहे की मग काही जण काय करणार, हाकेला वाटणार तुम्हाला बाबासाहेबामुळं मत मिळाले का म्हणून बाबासाहेबाला बाजूला ठेवा, मग मालकाला वाटणार आपणच आहो, खंदाड्याला वाटणार आपण आता उभाच राहिलं पाहिजे. लोकशाहीमध्ये सगळ्याला निवडणुका लढवायचा अधिकार आहे. भालेरावला वाटतंय की उद्या जास्त लीड मिळाले तर संजय बनसोडेच राहते काही की. आणि लोहा कंधारमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर लोहा कंधारमध्ये स्वतः प्रतापराव पाटील चिखलीकर हे नांदेडमध्ये उमेदवार आहेत, तेच प्रमुख आहेत. अहो काही खासदार शृंगारेंच्या बाबतीत तर काही लोकांनी तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊच नका, तुम्ही निवांत राहा, यावेळेस तुम्हाला 40,000 50,000 60,000 लीड दिली. आता लोक विचारतात इतके दिवस कुठं होतात. म्हणून ही निवडणूक उमेदवाराची, मतदाराची का कुणाची, म्हणून आमचं एक सांगणं आहे, मताचा टक्का वाढला पाहिजे आणि देश हा बलशाली राहिला पाहिजे, देश हा सुरक्षित. माझ्याकडे लई पैसा आहे, अब्जो रुपये आहेत, पण मला जर देशच सुरक्षित नसेल, कायदा सुव्यवस्था नसेल, मटका सट्टा पोलीस यंत्रणा हप्ता खाण्यात मग्न, 82 टक्केवारीत मग्न, तहसील महसूल ह्या तिकडं गबाळ हाणण्यात मग्न जर राहणार असतील तर मग मात्र फळं हे उमेदवाराला मिळत असतात. म्हणून अकलमंद को इशारा काफी. ही निवडणूक कोणाची? ही निवडणूक माझं म्हणणं आहे ही मतदाराची निवडणूक आहे. संयोजक हे करायचे असतात निश्चित. संभाजीरावमध्ये काही गट्स आहेत, धाडस आहेत, बोलतात, घुसतात आणि अशा एका परिस्थितीमध्ये काही जण मग सोशल मीडियानंतर हवा काढायचं आणि झोप उडवायचं काम चालू, गेला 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 गेला, आमका गेला गेला गेला, तमका गेला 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 गेला, ह्याचं काय खरं नाही, त्याच्या सभेला लोकच नाहीत. मग ह्या अंतर्गत गटबाजीमुळं उमेदवाराला त्रास होत असतो. आणि आम्हाला या निमित्तानं सांगावं असं वाटतं, अहो तुम्ही बोलू शकत नाहीत ना, संभाजीराव पाटील असतील, रमेश कराड असतील, या लोकांनी लाभार्थी कोण कोण आहेत, किती घरं मिळाले, किती रस्ते आले, कुठल्या कुठल्या केंद्र सरकारच्या योजना आल्या, राज्य सरकारच्या योजना आल्या, हे पॉम्पलेट सुधाकरराव शृंगारे यांनी काय केलं हे सांगायला पाहिजे. त्याच प्रकारे अमित देशमुख यांनी सुद्धा 2.5 वर्ष मंत्री असताना काय केलं. अशा एका परिस्थितीमध्ये निवडणूक कोणाची आणि परीक्षा कोणाची हे मात्र गांभीर्यानं विचार करायची गरज आहे. चला, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.